हाय मित्रांनो, रात्रीचे साडेआठ वाजत आहेत आणि आज आपण जाणार आहोत नांदेड गुरुद्वारा, ज्याला तख्त सचखंड श्री हुजूर अबचल नगर साहिब या नावाने सुद्धा ओळखलं जातं. पण मित्रांनो, याच्यात एक ट्विस्ट आहे. आम्ही गुरुद्वाराला जाणार तर आहोत, पण गाडीने किंवा ऑटो रिक्षाने नाही, तर पायाने चलत जाणार आहोत. जवळपास आम्ही जिथे आहोत तिथून सात ते आठ किलोमीटर दूर असेल गुरुद्वारा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, शेवट नक्की पहा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही जिथे आहोत ते ठिकाण म्हणजे शिवाजीनगर. नांदेडकरांना माहीत असेल शिवाजीनगर कुठे आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर गु-, गुगल मॅपला सर्च मारू शकता. तर तुम्ही पाहू शकाल वारं खूप सुटलेलं आहे इथे, वारं वावदान, पावसाचा अंदाज आहे, तरी आम्ही निघत आहोत इतक्या वारा वावदानमध्ये. इथं बॅनरबाजी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अं, चला तर मग आता हे गाड्याची रहदारी बघू शकता तुम्ही. हे I I बीचे आहे, I I B career institute, तुम्हाला माहीतच असेल. स्टुडंट बघत असतील तर हे I I B काय आहे ते त्यांना माहीतच असेल. तर हे आहे नांदेडचं रेल्वे स्टेशन. ह्याला आपण नांदेडचं रेल्वे स्टेशनला आपण हुजूर साहिब सुद्धा म्हणतो. हे नांदेडचं इथं पाहू शकता तुम्ही, हे नांदेडचं बस स्टँड आहे, जे की आता इथे कामकाज चालू असल्यामुळे बंद आहे. आता इथे सध्या टेम्पररी तो कवठ्याला शिफ्ट झाला आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बस नाही दिसतील. तर खूप सन्नाटा आहे इथं आता. तर मित्रांनो, हे आहे आमचं ब्रिज आणि तुम्ही पाहू शकाल की तुम्हाला इथे एक बस दिसत आहे, शिवसाई, शिवसाई बस दिसत आहे तुम्हाला. तर इथे एक बस दिसत आहे आणि ती कुठेतरी चालली आहे. तर तिथं तिला जाऊ द्या आणि आपणही चालू. आपल्याला जायचंय गुरुद्वाराला. हे पाहू शकता तुम्ही गाड्याची, वाहनाची गर्दी. तर इथे हे रस्ता आहे आणि हे आहे आयुर्वेदिक रसशाळा नांदेड. आयुर्वेदिक आहे सगळं, शासकीयाचं, शासनाचं आहे, मोफत महाविद्यालय आहे. हे माझा भाऊ आहे, केस विचरत आहे. त्याला कोणतं हिरो झाल्यासारखं वाटत आहे, पण तो हिरो नाही. परत हे नो पार्किंग, हे तुम्हाला दिसत आहे ना, हे एस पी ऑफिस आहे नांदेडचं. इथं एस पी ऑफिस म्हणून ओळखलं जातं हे इथल्या एरियाला, कारण इथे एस पी ऑफिस आहे म्हणून. तर आता आपण पुढे जाऊया. हे, हे बघा, हे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. छत्रपती महाराज चौक म्हणून ओळखलं जातं. तर हे आहे आपला Shri Guru Gobind Singhji memorial district hospital Nanded. हे दवाखाना आहे नांदेडचा पहिला गव्हर्नमेंट दवाखाना. हे महानगरपालिका आहे. तसेच ही महानगरपालिकाची बिल्डिंग.
बूम. मित्रांनो, कसा वाटला भूत बंगला? पण भियायची गरज नाही, हे भूत बंगला नाही, हे सरकारी दवाखाना आहे. तर आता ते खूप पुढे आहेत आणि मी खूप मागे आहे. मित्रांनो, माझ्या मागं भूत लागलेलं आहे, मी पळत आहे आता. अरे बा, माझ्या मागं भूत लागलं रे, चला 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 आलो रे. तर मित्रांनो, हे आहे डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड. नांदेडचं हे कलेक्टर ऑफिस आहे मित्रांनो. तुम्हाला तुम्ही बघू शकाल, हे गांधीजीचा पुतळा, गांधीजी महात्मा गांधी यांचा पुतळा आहे. हे डॉन आहेत नांदेडचे खूप मोठे. ते महात्मा गांधी नाही बरं, हे डॉन आहेत नांदेडचे खूप मोठे. यांच्या समोर शेर आया तो भी डर के भाग जाएगा. ये नांदेड़ के रखवाले हैं बहुत बड़े. ये देखो, नांदेड बंद, नांदेड बंद होता आज, तरी आम्ही घराच्या बाहेर निघून गुरुद्वारा पर डॉन लोग रहते हैं नांदेड़ के, इसलिए तो बोलते एम एच छब्बीस बोले तो पूरा गैंगस्टरों का एरिया. ये देखिए, ये गुरुद्वारा है. ये गुरुद्वारा, अब हमने एंट्री कर ली है गुरुद्वारा के एरिया में. बघा, तर तुम्ही पाहू शकाल हे गुरुद्वारा आहे आणि गुरुद्वाराच्या बाहेर पब्लिक तुम्ही बघू शकाल. इथं खूप म्हणजे आपलं पूर्ण चालू आहे गुरुद्वारा, नांदेड बंद असतानाही. तर मी गुरुद्वारात एंट्री केलो. तर आता आम्ही गुरुद्वारामध्ये एंट्री करत आहोत. आता मी पुढे गेलो आता. तर तुम्ही पाहू शकाल, आता इथं शिड्या लागल्या आहेत. शिड्यावर प्रवेश करायच्या अगोदर मित्रांनो, इथं जे पाणी राहते ना, त्या पाण्याने पाय धुवावं लागतं अगोदर, आणि नंतरच जे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे ते आपलं गुरु गोविंद सिंग यांच्या समाधीचं पाय धुवूनच दर्शन घ्यावं लागतं. तर आता आम्ही पाय धुतलेले आहोत, आता आम्ही आत चाललो. तर हे पाहू शकाल तुम्ही, इथे खूप गर्दी आहे. गर्दीमुळे मी काय केलो, थोडं व्हिडिओला स्पीडली घेतलो, स्पीड जरा वाढवलो, म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमचा सुद्धा टाइम जाऊ नये त्यामुळे. तर मित्रांनो बघा, मी आत गेलेलो आहो, म्हणजे आत नाही, आ, दरवाजाच्या बाहेर आहे, तरी मी गेलो आता बघा आत. इथं स्पीड घेतलो जरा, पण पुढे बघा, बघू शकाल तुम्ही समाधी दिसत नसेल बहुतेक कदाचित तुम्हाला, कारण ती कॅमेरा आडवा झालाय, मला कळलं नाही आणि इथं मोबाईल काढायला जमत नव्हते, त्यामुळे मी पण सुद्धा कॅमेरा जरा राहू दिलो तसाच, कारण ते इतका व्हिडिओ तुम्हाला भेटत नसता मग. तर मित्रांनो, आता मी पुढे चाललो, दर्शन घेतलं आणि इथं एक समाधी, तेच समाधी दिसते इकडून सुद्धा.
तर येथे शीख धर्माचे दहावे आणि शेवटचे गुरु श्री गुरु गोविंद सिंह यांनी आपला शेवटचा श्वास घेतला, त्यामुळे हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. हे शिखांच्या पाच तख्तांपैकी म्हणजेच मुख्य धार्मिक स्थानांपैकी एक आहे. मित्रांनो, गुरुद्वाराची स्थापना महाराज रणजीत सिंह यांनी अठराशे तीस साली केली. येथे श्री गुरु गोविंद सिंह यांची समाधी आहे, जी शीख धर्मासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. मित्रांनो, येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात, त्यामुळे हे एक महत्त्वाचे धार्मिक पर्यटन स्थळ आहे. तुम्ही पाहू शकाल इथे किती मोठे अंगण आहे, तसेच खाली सुद्धा आहे तिकडे पलीकडे. तुम्हाला फक्त थोडंसं दाखवत आहे. जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकाल गुरुद्वाराला. तर हे पाहू शकता तुम्ही. आता आपण तिथूनच चालतो आणि हे बाहेरून दाखवतो तुम्हाला. आपण पहिले आत होतो, त्यामुळे बाहेरचं का दाखवत जमलं नाही. तर आपण आता आपण चाललो बघा मित्रांनो लंगरमध्ये, जे इथं दुरून आलेल्या धार्मिकांस धार्मिक लोकांसाठी इथे खायला मिळते, म्हणजे जेवण. तर आम्ही प्लेट बाहेरून घ्यावं लागतं आपला स्वतःलाच प्लेट घेतल्या. नंतर इथे वाटी आणि चमच घ्यावं लागते. वाटी पाणी पिण्यासाठी आणि चमच खीर खीर देतात ते खीर खाण्यासाठी. तर आता इथं थोडंसं तुम्हाला दाखवतो, जास्त काय दाखवत नाही कारण व्हिडिओ करायला इथं परवानगी नाही. बघा हे पाहू शकता तुम्ही. तर आता इथं आम्ही बसलो आता. तर आता इथं बसल्याच्या नंतर त्यांनी पाणी आणून देतात आणि हात आणि आपण जे चपाती घेतो तो आपल्याला हात पुढे करूनच घ्यावं लागतं चपाती, तसे ते देत नाहीत. आणि गुरुद्वाऱ्यामध्ये येतावेळेस डोक्याला दस्ती बांधूनच यावं लागतं, तशी एंट्री नाही आहे गुरुद्वाऱ्यात. तर हे पाहू शकता तुम्ही, असं वाटीत पाणी प्यावं लागतं म्हणजे. <clears throat> तर आता त्यांनी सब्जी, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो ताटात काय काय देतात. सब्जी, परत आपलं डाळ, मुगाची वरण आणि भात आणि खीर जेवून आता आता आम्ही निघत आहोत, निघायच्या तयारीत आहोत. तर तुम्हाला एकदाच दाखवतो ही गुरुद्वारा बाहेरून बघा कसा आहे. रात्रीचा रात्रीला खूप सुंदर दिसतो हे गुरुद्वारा, तसेच दिवसा पण दिसतो, पण रात्री दिवसापेक्षा जरा बेस्ट दिसतो. तर हे पाहू शकता तुम्ही. आता आम्ही निघत आहोत. तर हे मित्रांनो इथं हे गुरुद्वाराच्या लंगरमधला जी पंखा आहे ते खूप मोठा आहे. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये इतकंच. तर भेटूया पुढच्या नवीन अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग मिळत राहतील. तर tata, see you tomorrow, bye.